बातमी बदलत्या महाराष्ट्राची, बातमी राजकीय वर्तुळातली, बातमी आठवणीतली, बातमी मंत्रालयातली, बातमी वारकऱ्यांची आणि बातमी आपल्या महाराष्ट्राची. आपला महाराष्ट्र, तेज महाराष्ट्र. पाहत रहा Tej Maharashtra News.
खरसुंडी जिल्हा परिषद गटातून प्राध्यापक अमोल खरात यांच्या उमेदवारीची जनतेतून मागणी. खरसुंडी जिल्हा परिषद गटात सध्या एकच चर्चा रंगली आहे. भारतीय जनता पक्षाचे निष्ठावान कार्यकर्ते आणि आमदार गोपीचंद पडळकर यांचे विश्वासू सहकारी प्राध्यापक अमोल विठ्ठलराव खरात यांच्या उमेदवारीची मागणी जनतेतून मोठ्या प्रमाणावर होताना दिसत आहे. मानेवाडी ग्रामपंचायतीचे दोन वेळचे थेट लोकनियुक्त सरपंच राहिलेले प्राध्यापक अमोल खरात यांनी आता खरसुंडी जिल्हा परिषद गटात पाऊल ठेवत एक आश्वासक आणि लोकाभिमुख वचननामा सादर केला आहे. विकास, शिक्षण आणि रोजगार या त्रिसूत्रीवर आधारित त्यांच्या वचननाम्यात तीर्थक्षेत्रांचा धार्मिक विकास आणि पर्यटन क्षेत्राचा विकास, शेतकऱ्यांच्या अडचणींवर ठोस उपाय तसेच तरुणांना रोजगाराच्या नव्या संधी उपलब्ध करून देण्याचा आराखडा मांडण्यात आला आहे. स्वतः शिक्षक असल्याने शिक्षण क्षेत्राचा दांडगा अनुभव असलेल्या प्राध्यापक खरात यांनी एमपीएससी, यूपीएससी मार्गदर्शन केंद्र, शिष्यवृत्ती, प्रशिक्षण शिबिरे आणि आधुनिक शिक्षण सुविधा उपलब्ध करून देण्याचे उद्दिष्ट ठेवले आहे. महिला सक्षमीकरणासाठी बचत गटांना प्रोत्साहन, तरुणांसाठी सूक्ष्म उद्योग, दिव्यांग तसेच वयोवृद्धांसाठी सामाजिक सुरक्षा योजना राबवण्याचा संकल्प त्यांच्या वचननाम्यात मांडण्यात आला आहे. खरसुंडी जिल्हा परिषद गटातील प्रत्येक गावात पायाभूत सुविधा, उत्तम रस्ते, शुद्ध पिण्याचे पाणी आणि कृषी सिंचन प्रकल्पांसाठी प्रयत्न करण्याचे आश्वासनही प्राध्यापक अमोल खरात यांनी दिले आहे. नेशन फर्स्ट, सेल्फ लास्ट या विचारधारेने प्रेरित होऊन प्राध्यापक अमोल खरात यांनी केंद्र आणि राज्य शासनाच्या विविध योजना तसेच खाजगी उद्योग फंडांचा उपयोग विकासासाठी करण्याचा मानस व्यक्त केला आहे. चारित्र्यवान, प्रामाणिक आणि अभ्यासू लोकप्रतिनिधी म्हणून ओळख असलेले प्राध्यापक अमोल खरात हे खरसुंडी जिल्हा परिषद गटाच्या विकासाचे खरे आश्वासक चेहरा ठरतील, असा विश्वास जनतेतून व्यक्त होत आहे. तेज महाराष्ट्र न्यूजसाठी प्रशांत देशमुख, आटपाडी.